जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्या पद्धतीनं आपलं कर्म असतं त्या पद्धतीनं आपल्याला भोग मिळत असतात. सती सत्य बोलली, बारकाई नाही का? मी माझ्या नशिबानं खाते बाबा. राग आला दक्षाला सतीचा, मी तुला जन्म दिला नसता तर तू काय कार्यभाग केला असता, थांब तुझं नशीब पाहतो. दक्षानं आपल्या 16ही मुलींचे लग्न लावले आणि तुम्हाला सांगतो 15 मुली चांगल्या श्रीमंताच्या घरामध्ये पुरी दिल्या. पण 16वी सती जी म्हटली होती ना, मी माझ्या नशिबानं खाते, ती आशाच्या घरामध्ये दिली दक्षानं, की त्या घरामध्ये ताट नाही, वाटी नाही, संसाराचं कोणतं साहित्य नाही, अहो लघवीला बसायला साधा आडोसा सुद्धा नाही, असं घर पाहिलं. आणि ते घर म्हणजे आमच्या महादेवाचं आहे. एक गाव असं नाहीये की त्या गावामध्ये महादेवाचं घर नाही, एक गाव सुद्धा नाही. महादेवाचं घर पाहिले का तुम्ही? एकदा पाहून या, आपल्या सगळ्यांना जायचंय तिथं. ते महादेवाचं घर म्हणजे स्मशानभूमी. स्मशानेश्वा क्रीडा स्मर हर पिशाच्या सहचरा कृता भस्मस्नान. स्मशानभूमी. सतीचं लग्न झालं, महादेवासोबत आली आपल्या घरी कैलास पर्वतावर, आणि सती पाहते तर मला बाबांनी अशा घरामध्ये दिलं, या घरामध्ये ताट नाही, वाटी नाही, कोणतं साहित्य नाही. पण सती मनोमन कल्पना करते की बाबांनी मला ज्या घरात दिलं त्या घरात मी आई बाबांचं नाव काढणार आहे. पूर्वीच्या महिला मंडळ इकडं किती जरी त्रास झाला तर माहेरी गेल्यानंतर आपला त्रास सांगत नव्हत्या. आणि आजकाल मुलींचा संसार उद्ध्वस्त व्हायला लागला. ते कारण सांगू का, का उद्ध्वस्त होतोय? मला क्षमा करा, मी ते कारण सांगतोय. मुलीचा संसार उद्ध्वस्त होतोय ते फक्त मुलीच्या आई वडिलांमुळे. मला क्षमा करा बा. पूर्वीचे आई वडील म्हणायचे, हे पोरी तुला त्या घरात दिलंय ना, त्या घरात जाऊन राहा. बाईला जन्म मिळावा वडिलाच्या घरामध्ये, बाईला मरण यावं ते नवऱ्याच्या घरी. आई वडिलाच्या घरी जन्म आणि नवऱ्याच्या घरी मरण यावं तरच त्या बाईला सायुज्य गती. आणि मी कालच बोललोय ना की नवऱ्यानं किती जरी त्रास दिला तरी बाईनं तिथंच राहावं नवऱ्याच्या जवळ. एक अवघड शब्द वापरू, तुमची जर संमती असेल तर अवघड शब्द वापरतो. नवऱ्यानं किती जरी त्रास दिला तर त्याच्या उरावर, अवघड शब्द वापरलाय मी, जरा क्षमा करा मला, इथं बसल्यानंतर काही अवघड शब्द वापरता येत नाही, तो अधिकार नाहीये.
भला है बुरा है जैसा भी है, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है.
भला है बुरा है जैसा भी है, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है.
भला है बुरा है जैसा भी है, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है.
भला है बुरा है जैसा भी है, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पती मेरा देवता. कसा जरी असला तरी तो आपला पती हा देव. तुम्हाला एक सांगू का, महिलांनी काही नाही केलं तरी चालतं महिला मंडळांनी, पण महिला मंडळांनी फक्त दोन गोष्टी केल्या पाहिजे, सगळं पुण्य तुमच्या अकाउंटला जमा होईल. ऐकताय ना? दोन कामं करा, फक्त दोन कामं, सगळं पुण्य तुमच्या अकाउंटला. पहिलं काम सांगितलंय नवऱ्याकडे लक्ष द्यावं, आणि दुसरं काम सांगितलेलं आहे बाईनं तुळशी महादेवाची पूजा करावी. या दोन कामं जरी तुम्ही केले तर सगळं पुण्य तुमच्या अकाउंटला. नवऱ्याला पूजेला बसलात नवऱ्याला सोबत घेऊन, हाताला हात लावला नवऱ्याच्या की अर्ध पुण्य तुमच्या अकाउंटला आलंच. नवरा सगळं करतो, हळद वाहतो, कुंकू वाहतो, फूल देवाच्या फोटोवर ठेवतो, हार घालतो. नीट नाही हार बसला तर तुमचा धाक, नीट हार घाला ना, तो कसा बसलाय तो हार. आधीच तर हळद कुंकू वाहता वाहता पूजा करता करता बेजार झालेलं ते, अरे वरतून तुमचा धाक आहे. तुम्हाला सांगतो, कधी कधी महिला असं वाटतं की महिला मंडळांचं जीवन चांगलं आहे, काहीच करण्याची गरज नाहीये. आप्पा यांना काहीच करण्याची गरज नाहीये. फक्त सौभाग्यवती स्त्रियांना दोन कामं सांगितलेली आहेत. एक म्हणजे पतीची सेवा, दुसरं काम म्हणजे तुळशी महादेवाची पूजा. हे दोन कामं जरी केले तरी सुद्धा तुम्हाला सगळं सगळं वैभव प्राप्त होणार आहे. रुक्मिणीनं फक्त तुळशीच्या एका पानावरती आपल्या नवऱ्याला जिंकलेलं होतं, कृष्णाला. पुढे Katha येणार आहे, ऐकायची आपल्याला. सती सुखानं संसार करू लागली.
एक दिवस प्रसंग असा झाला की ती सती आपल्या कैलास पर्वतावरून निघाली आपल्या वडिलाकडे, दक्षाच्या घरी निघाली. दक्षानं मांडव प्रयत्नीचा कार्यक्रम ठेवलेला होता, सत्यनारायणाची पूजा. महादेव आले, जावाई आले, सती आली, पूजा झाली. आणि तेव्हा दक्षानं विचारलं, सते हा नवरा कोणाच्या नशिबानं? सती हेच म्हटली, नवरा फक्त माझ्याच नशिबानं. नवरा जसाही मिळेल तो नशिबानं असतो पहा. आणि त्याचं प्रमाण भागवतामध्ये व्यासांनी लिहून ठेवलेलं आहे. ते प्रमाण सांगतो ऐका. पूर्वदत्तेषु या विद्या, पूर्वदत्तेषु या धनम, पूर्वदत्तेषु या भार्या, अग्रे धावती धावती. प्रत्येक माणसाला भाग्यानं सगळ्या गोष्टी मिळत असतात. पूर्वभाग्यानं धर्मपत्नी, पूर्वभाग्यानं पती, जसा मिळाला तसा सुखाने संसार केला पाहिजे. नवरा जर चांगला भेटला नाही तर तुम्ही आई वडिलाला नावं ठेवतात, काय माझ्या आई वडिलांना नशीब फोडलंय माझं, असं बदग्या थोबाडाचं माझ्या पदरात घातलंय. नशीबच तुझं तसं होतं ग, म्हणून तसा नवरा तुला भेटलेला आहे. पण जसा भेटलाय त्याच्यामध्ये ऍडजस्ट कर आता. सती आपल्या वडिलाला म्हटली, माझ्या नशिबानं मला नवरा भेटला. राग आला दक्षाला. एक दिवस जगामध्ये शांतता राहावी म्हणून एक यज्ञ ठेवला होता देवांनी. सगळे देव येऊन बसलेले होते. ब्रह्मदेव आले, भगवान विष्णू आले, महादेव आले, सगळे 33 कोटी देव यज्ञाला आलेले होते. देवांना शांतता मिळावी त्या काळी देवांनी यज्ञ मांडलेला होता. देवांनी दरवर्षी देवसुद्धा यज्ञ करतात, आम्हा देवांना शांतता मिळावी त्यासाठी. आणि त्याच यज्ञामध्ये, देवांनी मांडलेल्या यज्ञामध्ये दक्षाला यायला विलंब झाला. भाविकांनो, दक्षाला यायला दक्षाला त्या काळी पद होतं बरं का काका, पद होतं, पद, पहिल्या पूजेचा मान, ते पद होतं त्याला. हे पद आहे पहिल्या पूजेचा मान, हे पद आहे. त्यानंतर ते पद कोणाकडे आलं सांगू का? विनायक नावाची देवता. तुम्ही जर कॅलेंडर काढलं तर विनायक चतुर्थी येत असते. ती विनायक देवता नंतर त्या पदावर बसली आप्पा, ते पद आहे. आणि त्यानंतर निर्विघ्नतेचे ते पद आपल्या गणपतीकडे आलेलं आहे. ते पद आहे, त्या पदावर बसावं लागतं. दक्षाला पद प्राप्त झालं होतं. दक्ष आला, 33 कोटी देव उठून उभे राहिले. फक्त 3 देव उठले नव्हते त्या मंडपामध्ये. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे 3 देव उठले नाही. दक्षाला वाटलं मी आल्यानंतर का उठले नाही हे 3 देव? तर पहिली नजर टाकली, ब्रह्मदेव दिसले, हे माझे वडील, त्यांना गुन्हा माफ, यांच्याच पोटी माझा जन्म. दक्षाने दुसरी नजर टाकली, मध्यभागी भगवान विष्णू बसले होते, हे माझ्या वडिलाचे वडील, माझे आजोबा, यांना गुन्हा माफ. आणि दक्षाने तिसरी नजर टाकली तर बसलेले होते आमचे महादेव, हा तर माझा जावाई. माझ्या या जावायाला कोणी शिकवलं नाही मोठ्यांचा मान ठेवावा ते. आणि भर सभेमध्ये दक्ष अपमान करत होता, महादेवाचा अपमान करत होता.
एक गोष्ट सांगू, प्रत्येक माणसानं इतरांचा मान ठेवावा बापा, कधीही कोणाचा अपमान करू नये. विद्वान व्यक्ती तो असतो की दुसऱ्यांच्या चुकावर चार चौघामध्ये पांघरून घालतो, त्याचे अवगुण दिसू देत नाही. विद्वान व्यक्ती तो असतो की चार चौघामध्ये त्याचा अपमान होऊ देत नाही, लगेच पांघरून टाकतो, तो विद्वान व्यक्ती असतो. पण या शब्दाचा अर्थ असा असं राहू नये की त्याच्यावर पांघरून टाकल्यानंतर त्यांनी तसंच राहावं, ते तसं असू नये. माणसाने बदललं पण पाहिजे. आणि जो व्यक्ती काळानुसार बदलतो तो नेहमी यशस्वी राहत असतो, हे लक्षात असू दे. तुमचा काळच तसा होता म्हणून तुम्हाला पाणी शेंदून भरावं लागायचं. सुनबाईचा काळ इतका चांगला आहे की मोटरला नुसतं बटन दाबलं की पाणी घरामध्ये. आणि तरी सुद्धा ती म्हातारी सांगते सुनबाईला, आमच्या काळामध्ये पाणी शेंदावं लागायचं. सुनबाई, अगं तू कशाला सांगते तुझा काळ, तुझं काळाचं काहीच सांगू नकोस. तिचं नशीब चांगलं आहे ना, तिच्या नवऱ्यानं मोटर आणून दिली ना, इतकं नशीब चांगलं आहे की मिक्सर आलेले, नाही तर जुन्या काळी दळण दळावं लागायचं, आता तर गिरणी आल्यात. आमच्या सासूबाई दळू दळू मेल्या, आमच्या राज्यामध्ये गिरणी आल्या आणि लोड शेडिंग लाईट गेली की भात खाऊनच मेल्या. तुमच्या काळामधलं नाही हे, सध्याचा काळ, माणसाने काळानुसार बदलावं. आणि भर सभेमध्ये दक्ष अपमान करत होता महादेवाचा. काय अपमान करत होता? अयंतु लोकपालानां शिशोगणे निरपत्रयः प्रेतावासेषु घरेषु प्रेतेर्भूतगणे ऋताः. पहा देवाय हो, या महादेवाने माझा अपमान केला. माझा जावाई राहतो कुठे महादेव? तर स्मशानभूमीमध्ये. माझ्या जावयाच्या घरामध्ये पैसा अडका सोनं नाणं आहे काय? तर मेलेल्या माणसाचे मुणके गळ्यामध्ये लॉकेट म्हणून घालतो हा अलंकार म्हणून. माझ्या जावयाच्या घरामध्ये भस्मानं भरलेले पोते. महादेवाचा अपमान भर सभेमध्ये होत होता. महादेव शांत बसलेले होते. बारकाई नाही का, डोक्यावरची गंगा, महादेवाची जी डोक्यावरची गंगा त्यांना शांत करत होती. आणि महादेव मनोमन विचार करत होते की माझंच चुकलेलं आहे, हे माझे सासरे आहेत, माझं उठण्याचं कर्तव्य होतं, कारण सासरा हा वडिलाच्या समान असतो, माझंच चुकलंय. महादेव शांत बसलेले होते, पण पुन्हा पुन्हा महादेवाचा अपमान दक्ष करत होते. आणि त्याच ठिकाणी नंदी बसलेले होते. नंदीनं त्याच ठिकाणी त्या दक्षाला दाबलं.
याद राख दक्षा, जेवढं बोललास तेवढं बोललास, आता जर माझ्या मालकाची अवहेलना करशील तर याद राख. तरी सुद्धा दक्ष अपमानच करत होता. आमच्या सतीचं नशीब फुटलं असा जावाई आम्हाला मिळाला, आमचं नशीब फुटलं असा जावाई आम्हाला मिळाला, आमच्या सतीचं नशीब फुटलं की असा नवरा तिला मिळाला. सभेमध्ये बसलेले नंदी उठले आणि नंदीनं त्या भर सभेमध्ये दक्षाला ताकीद दिली, दक्षा भर सभेमध्ये माझ्या मालकाची अवहेलना करतो महादेवाची, जा तुला शाप देतो, तुझं हेच तोंड अग्निकुंडामध्ये पडून जळून भस्म होईल. दक्षानं शाप दिला नंदीला, नंदीनं शाप दिला दक्षाला. भांडणं झाले, यज्ञ काही झाला नाही, मुहूर्तच चांगला नव्हता. महादेव नंदीवरती आरूढ झाले आणि महादेव स्वस्थानी कैलास पर्वतावर निघून गेले. कारण शास्त्र सांगतं भाविकांनो, बारकाई नाही का, ज्या ठिकाणी माणसाचा अपमान झालेला असतो त्या माणसाने तिथे क्षणभर सुद्धा थांबू नये. महादेव निघून गेले नंदीवर आरूढ होऊन. आज हा दक्ष घरी आला आणि दक्षानं घरी आल्यानंतर आपल्या बायकोला सांगायला सुरुवात केली. प्रसूती बायको दक्षाची, पाहिलं का प्रसूते, भर सभेमध्ये अपमान केलाय तर जावायानं माझा. पण प्रसूती म्हणते, पतिराज तुम्ही शांत व्हा, रागवू नका, तो आपला जावाई आहे. आणि जावाई कसा असतो? दशमग्रहा. माणसाने 5 जणांवर उपकार करू नये, भागवतामध्ये सांगितलेलं आहे. जामातो कृष्ण सर्पश्च प्रमाणे माझ्याकडे पावको दुर्जनस्तथा. जावायावरती उपकार करू नये. कृष्ण सर्प काळा साप जर निघाला तर त्याची पूजा करा. कशानं? काठीनच पूजा करा, त्याच्यावर उपकार करू नका काळ्या सापावर. पावको म्हणजे अग्नी, अग्नीवरती उपकार करू नका. नाही तर थंडी वाजायला लागली, अग्नीला घेऊ का पदरामध्ये? घ्या बरं पदरामध्ये अग्नीला. अग्निनारायण भस्म करून टाकते. विंचवावरती उपकार करू नका. विंचू जर निघाला घरामध्ये तर त्याची पूजा खेटरानच करावी. आणि उपकारो नैव जानाती पंचमे भगिनी सुताहा, पंचमे भगिनी सुताहा. जावायाचं पोर, त्याच्यावर उपकार करू नये. ती म्हणच आहे जावायाचं पोर. मोठ्याने बोला जरा, ऐकू येईन मला. घरामध्ये समजावून सांगणारी बायको असावी, समजावून सांगणारी बायको असावी.
प्रसूतीनं समजावून सांगितलं, पण दक्ष ऐकल तेव्हा ना. हे प्रसूते, मला तत्वज्ञान शिकवत आहेस, त्या महादेवानी भर सभेमध्ये माझा अपमान केला, त्याचा अपमान केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि दक्षानं महादेवाचा अपमान करण्यासाठी घरामध्ये पुत्र कामेष्टी यज्ञ मांडला. मंडळी, पुत्र कामेष्टी, सगळ्या मुलींना आमंत्रण पाठवले, सगळ्या मुलींना मूळ म्हणून विमानं पाठवले, 33 कोटी देवांना आमंत्रण दिले, सगळे देव आले, फक्त एकाला आमंत्रण दिलं नव्हतं, ते म्हणजे आमच्या महादेवाला आमंत्रण नाही, सतीला आमंत्रण नाही. सती आपल्या घरीच बसलेली होती आणि सतीला कोणीतरी सांगितलं की माझ्या बाबांनी यज्ञ मांडलेला आहे. सती हळहळली, माझ्या बाबांनी मला आमंत्रण नाही पाठवलं. पण तुम्हाला एक सांगू का, आई वडिलाच्या हातून किती जरी मोठी चूक झाली तर महिला मंडळ लगेच समजून घेतात, जाऊ द्या जाऊ द्या, म्हातारपण आले, जाऊ द्या. आणि हीच चूक जर सासूबाईच्या हातून झाली तर सगळ्या गल्लीमध्ये सांगती, माझ्या सासूबाईनं माझ्या माघारी साय खाल्ली. पण ही चूक जर आईच्या हातून झाली तर महिला मंडळ म्हणतात जाऊ द्या जाऊ द्या, म्हातारपण आले, माझी आई येते. सती निघाली आणि महादेवाला येऊन म्हणते, चला महादेवा आपल्याला यज्ञाला जायचं बाबांच्या घरी. महादेव म्हणतात, नाही सती, नाही जायचं. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं घर पर जाना ना चाहिए.
घर पर आदर मान नहीं, उस घर पर
महादेव म्हणताय सतीला, नीट ऐका, जिथं आदर नाही मान नाही तिथं माणसाने कधीच जाऊ नये. जाना ना चाहिए. जिस
घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. टाळी टाळी टाळी, क्या बात है, क्या बात है, हरी बोल. जिथे आदर नाही मान नाही तिथे कधीही जाऊ नये. महादेव आपल्या बायकोला सतीला सांगत आहेत, उस घर पर चाहे कितना सुंदर हो लडका. बारकाई नाही का, कबीरदासजींचं हे प्रमाणे, कबीरदासजींचं प्रमाणे, चाहे कितना सुंदर हो लड़का, उसे सिर पे बिठाना ना चाहिए. चाहे कितना
कितना सुंदर हो लड़का, उसे सिर पे बिठाना ना चाहिए.
चाहे कितनी प्यारी हो कन्या, उसे घर घर घुमाना ना चाहिए.
कितनी प्यारी हो कन्या, उसे घर घर घुमाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.